गाढवाला मिळाली शिक्षा. एका गावात एक व्यापारी राहत होता. त्याच्याकडे एक पाळलेले गाढव होते. तो गाढवाच्या पाठीवर रोज मिठाचे ओझे देत असे आणि मग बाजारात जाऊन विकत असे. बाजारात जाताना त्यांना एक ओढा पार करावा लागत असे. एक दिवस गाढवाचा पाय पाण्यात घसरतो आणि तो पाण्यात पडतो. त्याचा मालक उठविण्यास मदत करतो. ते दोघे पुन्हा चालू लागतात. थोडेसे मीठ पाण्यात विरघळल्यामुळे गाढवाला हलके वाटू लागते आणि तो खूप आनंदी होतो. आता दररोज गाढव त्याचा पाय मुद्दाम पाण्यात घसरवू लागला. गाढवाचे असे रोजचे खोटे नाटक पाहून त्याचा मालक गाढवाला धडा शिकवायचं ठरवतो. दुसऱ्या दिवशी व्यापारी गाढवाच्या पाठीवर कापसाचे ओझे ठेवतो. गाढव त्या दिवशी देखील मुद्दाम पाय घसरवतो आणि पाण्यात पडतो. गाढवाला उभे राहणे कठीण होते. कापसाने पाणी शोषून घेतल्यामुळे ओझे हलके होण्याऐवजी जड झालेले असते. अशा प्रकारे गाढवाला चांगली शिक्षा मिळते. कथेचा बोध: आपल्या कामाशी प्रामाणिकपणे राहावे. जादूचे बदक. एके दिवशी एका शेतकऱ्याला त्याच्या शेतात एक बदक सापडते. त्याला इजा झाली असते. तो शेतकरी त्या बदकाला घरी आणतो आणि त्याची मलमपट्टी करतो. त्याला खायला प्यायला देतो. दुसऱ्या दिवशी ते बदक एक सोन्याचे अंड देते. शेतकरी खूप खुश होतो. ते अंडे तो बाजारात जाऊन विकतो. त्याला खूप पैसे मिळतात. इतके पैसे बघून तो विचार करतो, रोज एक अंड त्या बदकाने दिलं तर मी लवकरच श्रीमंत होईन. त्याच्या मनात एक दुष्ट कल्पना येते. या बदकाच्या शरीरातील सर्व सोन्याची अंडी आपल्याला मिळाली तर आपण एकदम श्रीमंत होऊ. दुसऱ्या दिवशी शेतकरी एका मोठ्या सुरीने बदकाचे पोट चिरतो आणि त्याला मारून टाकतो. पण त्याला अंडी काही सापडत नाही. त्याला अतिशय दुःख होते. इथून पुढे त्याला कधीच सोन्याचे अंडे मिळणार नाही या गोष्टीचा त्याला पश्चाताप होतो. कथेचं तात्पर्य, अतिलोभ नाशाला कारणीभूत ठरतो.
प्रामाणिक लाकूड तोड्या. एका गावात एक लाकूड तोड्या राहत होता. एके दिवशी तो दुपारी लाकूड तोडण्यासाठी नदीजवळ एक मोठं झाड होतं तिथे जातो. झाड तोडत असताना त्याची कुऱ्हाड चुकून पाण्यात पडते. लाकूड तोड्या निराश होतो. तो नदीजवळ बसतो आणि खूप रडू लागतो. नदीची देवी त्याचे रडणे ऐकते. ती त्याच्या समोर प्रकट होते आणि विचारते, का रे, का रडत आहेस बाळा तू? लाकूड तोड्या देवीला गमावलेल्या कुऱ्हाडीबद्दल सांगतो. देवी अदृश्य होते आणि नदीतून परत येते. तिच्या हातात सोन्याची कुऱ्हाड असते. ती लाकूड तोड्याला दाखवते. लाकूड तोड्या नम्रपणे म्हणतो, देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. मग देवी त्याला चांदीची कुऱ्हाड दाखवते. पुन्हा तो नकारार्थी मान डोलावतो आणि म्हणतो, ही देखील नाही. नंतर देवी त्याला लोखंडाची कुऱ्हाड दाखवते. लाकूड तोड्या म्हणतो, होय, हीच माझी कुऱ्हाड आहे माता. तो खुश होतो. देवी म्हणते, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला. या तिन्ही कुऱ्हाडी तुलाच ठेव. कथेचा बोध, नेहमी खरे बोलावे. चिवताई चिवताई दार उघड. एक होता काऊ आणि एक होती चिव. काऊचं घर होते शेणाचे, चिवचे घर होते मेणाचे. एके दिवशी मुसळधार पाऊस झाला. जोरात वारा पण वाहत होता. कावळ्याचे शेणाचे घर नाजूक असल्यामुळे ते पावसात वाहून गेले. चिवताईचे घर मजबूत होते. घर वाहून गेल्यामुळे कावळा पावसात भिजू लागला. अरे, आता मी काय करू? माझे घर वाहून गेले. मी असं करतो, चिवताईच्या घरी जातो. तो उडत उडत चिवताईच्या घरी जातो आणि घरचा दरवाजा वाजवतो. चिवताई चिवताई दार उघड. चिवताई आपल्या पिल्लांना घरामध्ये आंघोळ घालत असते. ती म्हणते, कावळे दादा जरा थांब, मी माझ्या पिल्लांना आंघोळ घालत आहे. कावळा म्हणतो, ठीक आहे, आणि थोडा वेळ वाट पाहतो. थोड्या वेळाने तो पुन्हा दार वाजवतो. चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणते, कावळे दादा जरा थांब, मी माझ्या पिल्लांना कपडे घालत आहे. कावळे दादा वाट पाहतो आणि पुन्हा दरवाजा वाजवतो. चिवताई चिवताई दार उघड. चिवताई म्हणते, कावळे दादा जरा थांब, मी माझ्या पिल्लांना जेवण भरवत आहे. कावळे दादा पुन्हा वाट पाहतो.
चिवताई चिवताई दार उघड. थोड्या वेळाने कावळा कंटाळून पुन्हा दार वाजवतो. चिवताई म्हणते, थांब, मी माझ्या बाळाला झोपवत आहे. बाळ चिवताईला विचारतं, आई तू कावळे मामाला घरात का घेत नाही? तो भिजत आहे पावसात. चिवताई म्हणते, मागच्या वर्षी कावळे दादा असाच घरी आला होता आणि भाकरी सोडून उडून गेला. माझ्या चांगलेपणाचा त्याने फायदा घेतला. कावळे दादा वाट पाहून थकतो आणि उडून जातो. कथेचं तात्पर्य, आपल्या चांगल्यापणाचा कोणाला फायदा घेऊ देऊ नका.